नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. भावांनो, कसे आहात? बरे आहेत ना? गेल्या वर्षी 2024ला ह्याच झाडाचा आपण जांभळं काढताना व्हिडिओ टाकला होता आणि आज 2025ला पुन्हा ह्या झाडाला जांभळं लागले आहेत, त्याचा हा व्हिडिओ टाकतोय. पहा किती जांभळे लागले आहेत. पाहिलीत ना किती जांभळं लागल्यात? तर आज काही जांभळं पिकल्यात, तर ती जांभळं काढायसाठी मी झाडाच्या खाली एक पत्र्याचं शेड आहे, त्या पत्र्याच्या शेडवरून ह्या जांभळाच्या झाडाला पर्यंत पोचतोय, हात जातोय आणि हाताने जांभळं तोडता येतात. आणि हा माझा मुलगा समर्थ संजय वाजे. हाय कर बाळा, बाय कर, बाय कर सगळ्यांना. हा 3 वर्ष 3 महिन्याचा आहे. गेल्या वर्षी सुद्धा जांभळं काढायला मी याला इथं पत्र्यावर आणला होता झाडाच्या तिथं. आजही वरती घेऊन आलो घरावर आणि अगदी घराच्या वरतीच हे जांभळाचं झाड आहे, जांभळाचं झाड आहे. आम्ही दोघंही जांभळं काढायला आलोय. <laughs> पहा किती जांभळं लागलेत हाय. तर कमेंटमध्ये सांगा जांभळाचे गुणधर्म. धन्यवाद. खा.